तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. अन वारीला चालशील काय, अग बाई वारीला चालशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील का? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. अन वारीला चालशील काय, अग बाई वारीला चालशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्यानं पाहशील काय? बाबा बसले आसनावर, बाबा बसले आसनावर, चिलम आहे ओठावर, चिलम आहे ओठावर. ती चिलम पेटवाल काय, अहो ती चिलम पेटवाल काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. अन वारीला चालशील काय, अग बाई वारीला चालशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? बाबा गेले अकोलीला, बाबा गेले अकोलीला, पाणी लावले कोरड्या विहिरीला, पाणी लाविले कोरड्या विहिरीला. तुम्ही अमृत प्याल का, अहो तुम्ही अमृत प्याल काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. अन वारीला चालशील काय, अग बाई वारीला चालशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने.
पाहशील काय? बाबा गेले कोंडोलीला, बाबा गेले कोंडोलीला, पालवी लावली त्या आंब्याला, पालवी लावली त्या आंब्याला. तुम्ही चमत्कार पाहाल काय? अहो तुम्ही चमत्कार पाहाल काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. अन वारीला चालशील काय? अग बाई वारीला चालशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? बिना गुळाचा केलाय शिरा, बिना गुळाचा केलाय शिरा, गजानन बाबा जन्मले हिरा, गजानन बाबा जन्मले हिरा. तुम्ही दर्शन घ्याल का? अहो तुम्ही दर्शन घ्याल का? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमलाय मेळा, गळ्यात आहे तुळशीच्या माळा. अन वारीला चालशील काय? अग बाई वारीला चालशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय? शेगावीच्या गजाननाला डोळ्याने पाहशील काय?